ते मंडळी, अं, रात्री सव्वा आठ दिवस वगैरे झालेला आहे सगळा आणि आम्ही आलेलो आहे आता इकडं सगळ्या मेहुण्यालाही सोडायला आलो आहे मी. अं, आता ह्यांचं काम काय चाललंय बघा. अं, पूजा, तू काय करते का ती?
गणपती बाप्पा मोरया.
कशाच आहे ती?
क्ले आणलं तर कलर कलरचं.
क्ले?
हा.
क्ले म्हणजे?
हाताला चिटकत नाही, चिखलासारखा असतं पण हाताला चिटकत नाही.
हां हां हां.
मग पोरांना खेळायसाठी आणलं होतं.
मग ते क्लेचं त्यांचं चालू आहे वस्तू बनवाय, कोणाचं काय कोणाचं काय.
अरे काय
बघू आता कोणी कोणी काय काय बनवलंय ते. दर्शू बी आहे, दर्शू कपडे काढले शाळेत ना इकडं आणले ते आहे अशीच त्यांना. ते काढू नको बाळा. यशनं काय बनवलंय बघू. दादा, काय बनवलंय तू? क्या है ये? कौन सा पक्षी है ये नया?
दुसरं बनवायचं ही मला काय बनवाय ये ना ये
बरं, दुसरं बनव. हा दुर्गा, तू काय बनवलंय बघू, दाखव.
पोपटलाल.
वाव, दुर्गाने सेम पोपटासारखा पोपट बनवलाय बघा. बघू, हुशार आहे दुर्गा.
नाही शिकवलाय.
आणि वहिनी, काय बनवलंय तुम्ही बघू?
माकड.
हे ठेव तट ठेव तट ठेव.
दावा बघू.
मला बनवायचंय.
डोळं बसवाय चालू आहे काय? अरे वा, याला म्हणते ते कलाकार. बघा, सेम माकडासारखं माकड बनवले.
हाय.
अच्छा, नाक लय झालं पण त्याला.
नक्षा आहे वा.
होय, लय नाक झालं त्याचा, त्या नाकामुळं त्याचा ही बदलला, लुक बदलला, नाही तर बाकी सगळे व्यवस्थित आहे.
लय नाक आहे होय त्याला. देख ना नाका डोळ्याला सगळं.
पडला दोन.
दर्शन, कपडे घालावी
मम्मीनं नाही ते घातली.
असं झाले काय? बरं बरं. शाळेचा ड्रेस होता ते काढलाय आता त्याचा. आणि पूजा कशी गणपती बघ बनवते आपण बघूयात आता.
मी बी बनवतो की आता.
बघू,
काय एक तर
इथं झाड बनवलंय बघा पूजाने.
अं, गणपती बाप्पा त्याच्या खाली बसवणार आहे.
बघू, इकडे ठेवू साईडला. आता पूजाचं चालू आहे श्री गणेशा बनवायला. हा?
मी बी बनवणार आहे.
हम्म.
बघू देच मला कसं बनवते ते.
तू कशी बनवते पोपट? लहान
बघू, दुर्गाचा पोपट तयार झालाय बघा इकडं
गाणं बनवलाय. पाय राहिले तर करायचं.
मस्त. हा, पाय राहिले तर ना.
हम्म.
दादा, तुझं काय चाललंय?
गणपती बाप्पा मोरया.
कर.
बीजी बनवतोय दादा.
नाईस आहे ना ते? खूप नाईस केले ना दीदीनं, नाईस बनवलंय ना?
दादा बनवतोय. दिसतंय का हो थोडंफार गणपती?
होय, थोडंफार म्हणजे छानच करणार तो, मला माहिती आहे. बघू, तुझ्यावानीच आहे का काय?
तुमच्याने तुमच्यावर तुमच्यावर
काय हे बघा, हे उघडा आहे बघा दर्शन. उघडा उघडा दर्शन उघडा.
तुमच्यावर
कसा चिडला आता, लगेच लगेच चिडला बघा.
नाही.
पांढराच केलाय गणपती.
हम्म.
पांढरा नाही तर स्किन कलर आहे.
होय, स्किन कलर आहे काय?
हम्म. पांढरा नाही ते स्किन.
शिकवा बाबा मला दादा, आम्हाला काय माहित नाही.
कलर बी असतो
म्हणजे ही खेळणी मोडून पुन्हा हॅस होत आहे कलर त्याचा.
प्लास्टिकचा आहे.
हा,
मावा डोळा काढला
फुसकट त्याच्यावर होत या
म्हणजे एकदा यूज
निघला डोळा.
गाडीवर. हम्म.
केला की संपलंच का मग?
चांगलं बनवाय बनवलं तर ठेवाय.
हे जाड आलं ना परफेक्ट. वा,
ऍपल त्याला ए फॉर ऍपल उगले तर ह्यांच्या घरी पोपट आणि तीन बनवले
हे दुर्गाने बनवलेला पोपट.
छान बनवलाय बघा पोपटासारखा पोपट.
आणि काय
काय चालू आहे,
पंख ओके
करताय की मी.
काय चालू आहे करा.
पिगीन पायाचं चालू आहे काम तो.
आणि ती कसं करायचं? ही असं असं असतंय की रेषा रेषा पकावर.
काय
हम्म.
ह
असते की असते.
हा तो का त्यांनी बनवा रेषा त्याला पकावर. त्या स्टिक स्टिक आहे त्याला.
आजूक आजूक ही दिलंय, चाकू दिलाय, चाकू र
आणि ही ही छोटं निसतं आहे आम्हाला नाव ठेवायला काय येत बी नाही. उघडा उघडा.
काय?
आता ते कान वगैरे बनवायला चालू आहे. हा आहे का नाही?
हम्म.
आणि आता आपण त्याला ही धोतर देणार आहे ना त्याला श्री गणेशाला आपल्या.
हम्म.
घरातून जाऊ.
हं
दोन पाच
मग पप्पाला फोन करताय नाही ना?
धोतर.
पप्पाचे नाव दुसऱ्याचे दुसऱ्याचे.
मा पप्पाची गाडी कोणती?
ये रहा चाय का कप.
वा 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 वा, आत्ता लागला पोपट दिसाय बघा सही. गळ्यात ही त्याच्या घातली मग मस्त पिगीन आहे ते की पाय.
काय कुठे गेलं?
आणि हे असलं लागले बारक्या लेकरांना खेळत बसले गणपती बाप्पा बनवून. म्हणजे लेकराच्या नावानं आणायचं आणि खेळत बसायचं आहे का नाही?
मम्मी ए लाल लंगोटी असती या.
कसली पण चालते.
बघू.
माझा काळा रंग
वा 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 वा, बघू जमतंय की नाही तुला आता नागडोळा आहे का नाही?
माझा माझा येत आहे.
दर्श यश बैला मम्मीने कसं बनवलंय बाप्पा.
मला
बाबा दादानी झाड कसं केलंय मस्त बघितलं.
आज इथं सीताफळ नाही.
ते हातावर झाड केलंय ना चालणार चालणार झाड केलंय ना ते.
हा नाही असतंय की झालं खाली अशा आणि
फांद्या फुटल्या त्या व झाडाला फांद्या.
छान छान.
ही पोपट असं इथं बसव.
वा वा,
हे फांद्यावर बसला. हा तिथं.
कुठवर आले गणपतीचं बघू. नाम लावायचं चालू आहे ना आता.
हम्म.
बघू. हो हा, लय भारी दिसतोय पूजा, एकच number. Same to same Shri Ganesh बनवलाय. सांग की कसा वाटला म्हणा.
कसा वाटला बघा दाजी, कसा वाटला हो? आमचं दाजी दमून आल्या तर.
हो, लय भारी दिसतोय पूजा. थांब.
बालगणेश आहे, बालगणेश.
बघू इकडं असा थोडा सरळ.
दर्शवणच आहे बालगणेश, श्री गणेश.
चला बाय मंडळी, बघा कसा वाटला श्री गणेश सांगा नक्की हा.